साहेबासारखंच तुम्ही असं जनमतामध्ये अशी तुमची क्रेज वाढली, अशी काही तरुणाईमधून सुद्धा दिसते आणि नागरिकातून सुद्धा असं काही वाटतंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता कोणीतरी एक व्हिडिओ बनवला होता, मी असंच युवकांबरोबर फिरतोय आणि बोलतोय. माझे आजोबा बसले होते, त्यांच्याबरोबर डिनर करताना मी त्यांना बाबा बोलवतो, बाबा बोलतो. बाबांना मी व्हिडिओ दाखवला, ते पण हसायला लागले. ते म्हणतात फुल कॉपी करतोय माझी.
बातम्या आरपार दाखवणार TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या विषयावर अनेक वेगवेगळ्या बातम्या दाखवलेल्या आहेत, ग्राउंडचे रिपोर्ट दाखवलेले आहेत. मात्र आता डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचे नातू त्यांच्या पायावर पाय ठेवत अख्ख्या मतदारसंघ त्यांनी पिंजून काढलेला आहे. मेघ राणा जगजितसिंह पाटील असं त्यांचं नाव आहे आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे सुपुत्र ते आता तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन तरुणाच्या गाठीभेटी घेत आहेत. नेमकं आता काय त्यांचा उद्देश, त्यांचं जे उद्दिष्ट आहे ते नेमकं काय आहे? आपण त्यांचा व्हिडिओ पण एक व्हायरल झाला होता कळंब या शहरामधला, एका महिलेचा अपघात झाला होता आणि त्यांना त्या महिलेला मदत केली होती. तेच आता मेघ राणा जगजितसिंह पाटील आपल्यासोबत आहेत. सांगा दादा, तुमचं TODAY SAMACHAR न्यूजमध्ये स्वागत आहे. सर्वात अगोदर आम्ही तुमची मुलाखत करतोय आज. काय सांगाल, आता गावभेटी घेत आहे सर्व तरुणाच्या, तुम्ही तुमच्या आजोबा डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या पायावर पाय ठेवून असं तुम्ही काम म्हणजे करत असले तर तुमची क्रेज पण आहे आणि लोकातून तशी चर्चा पण आहे, काय सांगाल?
जी नमस्कार. जी नाही, आता मी माझ्या आजोबांना बघूनच आधीपासून ही आवड होती, आधीपासून मला करायचंच होतं, पण शिक्षणामुळे मुंबईला होतो. पण आता जेवढं मी थोडं पण फिरतोय त्याच्यानी एवढं म्हणजे मला खुशी मिळते, मी काय सांगू शकतो. आता सगळ्यांना भेटून, सगळ्या युवकांना भेटून एवढा मला प्रतिसाद मिळतो. मी एवढं तर एक्सपेक्ट केलं नव्हतं, पण छोटे 2-3 विषय पण मी घेऊन ते मार्गी लावू शकतो, त्याच्यात पण मी खुश आहे. आता प्लॅन आहे की थोडं बिग स्केलवर जाऊन युवकांसाठी करायला हवं, त्यासाठी.
काय प्लॅन काय करता तुम्ही आता? युवकांशी संवाद साधताय, युवकांचा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
जी नाही, प्रतिसाद तर खूप आहे, त्याच्यामुळेच मी माझ्या बाबांना पण बोललो आता 2 आठवड्यापूर्वी, तेरणा युथ फाउंडेशन म्हणून मला असं सुरू करायचं. म्हणजे आता रोजगारीचे एवढे विषय आहेत, आपल्याच युवकांना जिथं पण मी जातोय त्यांना त्यांचं बिझनेस सुरू करायचं, नोकरी बघतात, आता बँक लोनचे पण खूप काय विषय, पण एक बॉडी नाही आहे जे असं डिरेक्ट मदत करू शकतं, असं कोणी डिरेक्ट टीम नाही आहे जे मदत करू शकतं. त्यासाठीच तेरणा युथ फाउंडेशन थ्रू हेच प्लॅन आहे की हेच जे युवक आहेत जे माझ्याबरोबर आहेत आणि ज्यांना मी परिवार म्हणून आता भेटतोय, मुलाखत करतोय, त्यांना घेऊन मला त्यांच्या पर्सनल लाईफचं ग्रोथ प्लस त्यांना त्यांच्याबरोबर सामाजिक जेवढं कार्य करू शकतो त्याचं तसं करायचं माझं प्लॅन आहे.
अच्छा, तुम्ही काही दिवसापूर्वी एक तुमचा व्हिडिओ व्हायरल झाला की कळंब शहरामध्ये एका अपघातग्रस्त महिलेला तुम्ही मदत केली होती, काय प्रसंग होता तो?
जी आता मी कळंबला आता रस्त्यावर कोणाशी तरी बोलत होतो तेव्हाच हे ॲक्सिडेंट झालं. मला आधी कळालं नाही, म्हणजे का सगळे तिथं जात होते, बघितलं महिला ते ॲक्सिडेंट झालं होतं आणि ते खाली पडले होते. म्हणजे चांगलं झालं की हॉस्पिटल आपलं तिथंच होतं. म्हणजे माझं ऑब्व्हियसली फर्स्ट इन्स्टिंक्ट हेच होतं, कसं पण करून आपल्याला ह्यांना हॉस्पिटलमध्ये न्यायचं आहे. बाकी त्यांना लागलं नाही त्यासाठी मेजर थँकफुल आहे त्यांना. दुसरं तेच थोडं धक्का आला होता की ॲक्सिडेंट झाला आणि खाली पडलेत. पण
त्या प्रसंग असं होतं की तुम्ही महाराष्ट्रामधल्या कुठल्याच आमदार मंत्र्याच्या कुठल्याच मुलानं हातामध्ये चप्पल घेतली नव्हती. तुमचा एक चप्पल हातात घेतल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. काय सांगाल, काय प्रसंग काय वाटतो तो, कसं वाटतं ते?
मला अजिबात असं काय हे स्पेशल नाही आहे.
मग त्या महिलेचा चप्पलच हातात का घेतला तुम्ही असं म्हणजे म्हणजे ते
चप्पल दुसरं कोणी असं चप्पल घेत नव्हतं आणि म्हणजे जेव्हा आपण त्यांना गाडीत बसवलं तर चप्पल तिथं होतं, तर मी उचलून ठेवले. असं काय मोठा विषय नाही आहे.
बरं.
जी जी जी
आणि त्याच दिवशी तुम्ही तिथे एक आंदोलन सुरू होतं कळंब शहरामध्ये, तुम्ही थेट मुख्यमंत्री साहेबांना फोन केला होता.
जी. नाही, आता मी ह्याचं पूर्ण क्रेडिट तर बिलकुल नाही घेऊ शकणार, कारण का माझ्यासोबत आपले सगळे कार्यकर्ते होते, अजितदादा पण होते. पण मेन होतं की जे आंदोलन आहे ते टावरवर चढले होते, त्यांच्या परिवारबरोबर मी बसलो होतो, त्यांचे मिसेस, वडील, मुलं. मेन होतं की त्यांना खाली आणायचं कसं पण, त्यासाठी बसलो आम्ही, सगळ्यांनी प्रयत्न केले, शेवटी कॉल लागला आणि ते खाली आले. पण मेन दुसरा विषय आहे की त्यांची पण जी मागणी होती ते पण ऐकावी, त्यासाठी त्यांना पण ते सोल्युशन मिळालं की अधिवेशनानंतर ते CM साहेबांशी भेटणार आणि जे त्यांची मागणी आहे ते CM साहेबांसोबत बसून ते सोल्युशन काढणार.
अच्छा, आता हे तरुणाच्या सर्व तुम्ही गाठीभेटी घेताय, तरुण समस्या मांडतात, ते समस्या कसे सोडवता मग तुम्ही?
जी. आता मी त्यांना माझी एक लाईन आहे की मी माझ्याकडे हातात नोटपॅड, पेन काय दिसतोय का, म्हणजे मी इथं येऊन त्यांचे प्रश्न बिलकुल लिहित नाही आहे. पॉईंट आहे की आमचं युवकांचं शी कसं कॉन्टॅक्ट करायला हवं, म्हणजे माझ्याशी डिरेक्ट कॉन्टॅक्ट कसा असायला हवा. तसेच आमचे व्हॉट्सॲप ग्रुप बनणार आहे, तसंच youth foundation through Terna youth फाउंडेशनचं परिवार असणार आहे, त्याच्यात माझ्याशी डिरेक्ट संपर्क असणार आहे आणि ते माझ्यासाठी केअर करणार आहेत. तसंच मी त्यांचं केअर करून एकत्र कसं आपण युवकांसाठी प्लस आपल्या समाजासाठी, जिल्ह्यासाठी काय करू शकतो, एकत्र येऊन कसं करणार त्याच्याबद्दल हे काय
अच्छा, विधानसभेची आता निवडणूक लागणार आहे, डोळ्यासमोर ठेवून असं काय पुढं नियोजन वगैरे काय असं काय आहे का?
मला
राजकीय तुम्हाला काय इंटरेस्ट आहे
मला राजकारणात मला राजकारणाचं काय इंटरेस्ट नाही आहे. सगळ्यांना असंच वाटतं की ठीक आहे आता सुरू केलं आहे म्हणजे असं काय.
त्याबद्दल काय?
मी मेन परत सांगतोय की लहानपणापासून आजोबांना बघून, माझ्या वडिलांना बघून, माझ्या आईंना बघून, माझ्या भावांना बघून हे म्हणजे ऑलवेज म्हणजे इन्स्पायरिंग तर होतं मला युवकांना भेटायचं, आपल्या जिल्ह्यातून काम करायचं, पण शिक्षणामुळे एवढं झालं नाही. आत्ता बेस्ट चान्स मला मिळालं, ग्रॅज्युएशन पण झालं, त्यासाठी हे यूथ फाउंडेशन थ्रू मला वाटलं की बेस्ट चान्स असणार की त्यांच्याबरोबर डिरेक्ट संपर्क राहावा आणि कसं युवकांचे कामं सोडवू शकतो.
आता हे सर्व करून तुम्ही नेमकं आता कसा मेळ घालणार आहे सगळं हे तुम्ही पुढं नेमकं विजन काय आहे तुमचं? हे सर्व तरुणाला एकत्रित करताय, पुढं काय करणार आहे, त्याचं तुमचं विजन काय असणार आहे?
जी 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 यूथ फाउंडेशन थ्रू जसं मी म्हटलं रोजगार निर्मिती, युवकांचे आता दोन ह्याच्यात मी डिवाईड केलं की जे फाउंडेशनमध्ये युवक आहेत त्यांचं पर्सनल लाईफ कसं बेटर होऊ शकतं, त्याला मी मार्गी लावून त्याचं मी देखरेख करणार आहे. तसंच समाजासाठी हे जे आपले युवक आहेत फाउंडेशनमधले तेच कार्य करून त्यांचंच आपण कॅम्प ठेवणार की समजा तुळजापूर मंदिरची साफसफाई करणार, तसेच जे युवक आहेत त्यांचीच कॅम्प घेऊन आपण जाणार आणि तेच साफसफाई करणार. तसं समाजासाठी प्लस युवकांचे पर्सनल प्रॉब्लेम सोडवणे असं एम आहे माझं.
अच्छा, आता तुम्हाला जर संपर्क करायचा असेल कोणाला तर तुम्ही तुमचा नंबर जाहीर करू शकता, सांगा.
जी हो, 9820455511.
अच्छा, तरुणासाठी काय संदेश द्याल तुम्ही आता? तुम्हाला जर कोणाला फोन नंबर तर दिलायच आपण, पण तरुणासाठी संदेश काय असेल तुमचा?
जी, माझं नुसतं हे म्हणणं आहे की एका बँक मॅनेजरनी आपलं काय ऐकलं नाही, नाहीतर एका अधिकारींनी आपलं ऐकलं नाही आणि पुढे फाईल करते म्हणजे करत गेले, तर म्हणजे आपल्याला हात वर करून आपलं स्वप्न आता आपल्याला जे व्यवसाय करायचं ते सोडायचं बिलकुल नाही आहे. हा माझा नंबर, मी नुसतं एक इंडिव्हिज्युअल आहे जे थोडी मदत करू शकतो, पण हे फाउंडेशन थ्रू आपले बाकीचे जे युवक आहेत त्यांच्या थ्रू आपण खूप काय कामं करू शकतो. त्यासाठी यूथ फाउंडेशनला एक ट्राय करा, तेरणा यूथ फाउंडेशन. आणि हो, तेच माझं छोटंसं मेसेज आहे.
आता तुमचा उद्या वाढदिवस आहे, वाढदिवसानिमित्त काय कार्यक्रमाचं आयोजन कसं करणार आहे तुम्ही?
जी, परवा 9 जुलैला मंगळवारी माझं वाढदिवसासाठी आता तेरणा यूथ फाउंडेशनची स्थापना होणार आहे आपल्या तुळजापूर मंदिराच्या समोर. तर जेवढे पण आता व्ह्युअर्स बघतात सगळ्यांना तर सांगितलंच आहे, आपण प्लीज या, कारण काय जिल्ह्यातले सगळे युवक ज्यांनी त्यांच्या त्यांच्या क्षेत्रात प्रसिद्धी कमवली आहे, आपले अर्जुन अवॉर्ड विनर झाले, ते सगळे आपल्या परिवार थ्रू त्यांचा सत्कार होणार आहे. तसंच केक खायला तर आपण सगळे येणारच आहोत, तर त्याच्यासोबत हे सत्कार पण करूया आणि हे उद्घाटन करूया तेरणा यूथ फाउंडेशन.
आदर्श कोणाला समजताय तुम्ही? आदर्श कोणाला मानता?
माझे आजोबा आणि माझे वडील आणि माझी आई, म्हणजे तिघांचं असं आहे.
क्या बात आहे.
जे
पण डॉक्टर साहेबासारखंच तुम्ही असं जनमतामध्ये अशी तुमची क्रेज वाढली, अशी काही तरुणाईमधून सुद्धा दिसते आणि नागरिकातून सुद्धा असं काय वाटतंय, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आता कोणीतरी एक व्हिडिओ बनवला होता, मी असंच युवकांबरोबर फिरतोय आणि बोलतोय. माझे आजोबा बसले होते, त्यांच्याबरोबर डिनर करताना मी त्यांना बाबा बोलवतो, बाबा बोलतो. बाबांना मी व्हिडिओ दाखवला, ते पण हसायला लागले. ते म्हणतात फुल कॉपी करतोय माझी.
क्या बात आहे.
हो, तर हो.
डॉक्टर पद्मसिंह पाटलाची कॉपी. आता त्यांनी स्वतः सांगितलं की मेघ राणा जगजितसिंह पाटील जे आहेत ते डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे छोटे नातू आहेत आणि ते सध्या तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये गावभेटी घेत आहेत, तरुणाशी संवाद साधत आहेत, काय अडीअडचणी असतील त्यांच्यासोबत संवाद साधून आता त्यांचा 9 तारखेला वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त ते तेरणा युथ फाउंडेशनचे सुद्धा ओपनिंग करणार आहेत. त्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन वेगवेगळ्या लोकांची सोय व्हावी यासाठी ते त्या फाउंडेशनचं ओपनिंग करणार आहेत. त्या माध्यमातून लोकांचे कामं करण्याचा त्यांचा मानस आहे. मात्र मेघ राणा जगजितसिंह पाटील जे आहेत ते डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू आहेत आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवत ग्रामीण भागामध्ये त्यांच्यासारखीच क्रेज सध्या निर्माण करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मी हुकमत मुलानी, तामलवाडी, उस्मानाबाद, धाराशिव.
आपलं नाव? इस्माईल. आकाश इस्माईल. या ना इस्माईल. राम. आपण? महेश. आपण? महेश. आपलं नाव? यश पाटील. आपण? जगन्नाथ बोडके. जगन्नाथ. आपण? ओंकार. आपलं नाव? सार्थक शिंदे. सार्थक शिंदे. आपली ओळख? आकाश शिंदे. आकाश शिंदे. जी? और आप? चला. तुमचं नाव? हा? दक्ष. नमस्कार. आपण? ज्ञानेश्वर. काय चालू आहे? बरं. ओके. कसं इथं का? ओके. नाव आपलं? आपण? ज्ञानेश्वर. या, येताय ना तरी केलं असतं. आपलं आज बर्थडे. या अविराज, केक आणला का? विसरलोच. केक कापायचा ना? या ना सगळे.
फिरलेलं काय वाईट आहे म्हणजे.
मतलब बाइक के साथ खड़ा होकर लोग ऐसे ही सुनने वाले थे ना, आराम से आप बैठ जाओ. गावातले जे ज्येष्ठ असतील त्यांच्याकडे आता तुम्हाला कोणाचा तरी नंबर असणार, ते ज्येष्ठ पण अ ब क करून मग दादांकडे पर्यंत निरोप पोहोचवतात. आता ते मधलं अ ब क आपल्याला काढायचं. पुढच्या 10 मिनिटात तुमच्याकडे माझा पर्सनल नंबर असणार आहे. तसंच पुढच्या 15 मिनिटात आपलं तामळवाडीचं आता त्याच्या आधी हे सांगा, 18 ते 30 आपल्या तामळवाडीमध्ये किती युवक असतील? संख्या किती असतील?
18 ते 30 या वयोगटात.
800,000. तर तसंच आपलं तामळवाडीचं युवकांचं 1000 युवकांचं ग्रुप आपल्याला बनवायचं, आज रात्रीपर्यंत होईल. आता त्याचं कारण काय, माझ्याकडे नोटबुक पेन दिसतोय, अविराजकडे नोटबुक पेन, तुषारकडे, आश्रमकडे नोटबुक पेन काय दिसतोय? काय देतं तुम्ही तुमचं काम लिहिणार, 2 दिवसात एक तासात, म्हणजे आपले जे संपर्क एवढे वर्ष नव्हते. म्हणजे आता ग्रुप थ्रू हे काय होणार, ग्रुपवर आपले जे काय अडचणी असणार ग्रुपवर, तसेच तुम्ही ग्रुपवर टाकणार, तसंच माझा नंबर ग्रुपवर असणार तर तुम्ही मला डिरेक्टली फोन लावणार. त्याच्याने काय होणार, तुमचं डीपीचं काम असेल, मंजुरी आली आहे, कशामुळे अधिकारी देत नाहीये, मी तुम्हाला लाईनवर घेणार, अधिकारीला लाईनवर घेणार, बोलणार काय झालं, ते म्हणणार हो 2 दिवस विचारायचं, ठीक आहे डीपीचं अजून काम चालव, नाही पोहोचलो मी अधिकारीच्या मागे लागलो करायला लागेल, तुम्हाला माझ्या मागे लागायला लागेल, तुम्ही अधिकारींच्या मागे लागता. ते आपल्याला आता सिस्टम करायचं. तसंच आता आपले आपण काय व्यवसाय करता, शिक्षण चालू आहे, नोकरी शोधता, काय आता आपलं सिच्युएशन?
काही शिक्षणात आहेत, काही आता व्यवसाय करतात, काही अजून नोकरीला आहेत.
हो हो
तसं तर बाहेर MIS काय
हो हो
सगळ्यात दादा महत्वाचा प्रश्न म्हणजे स्थानिकांना नोकरी नाही काही, बाहेरच्या नोकरी आता जे आपली MIDC होणार, सगळ्यात महत्वाचा प्रश्न स्थानिकांना 50% नोकरी आवर्जून काढलं प्रॉपर जर असेल तर
बरोबर. बोलणार. दुसरी माझ्या साईडून छोटी गुड न्यूज आहे, ते मी 3 मिनिटात, 2-3 मिनिटात सांगेल. त्याच्या आधी व्यवसायाचा एकदा बोलूया. आपल्या सगळ्यांना आवटे सर माहिती कोण आहे? आता आसराम पण तुम्हाला माहिती, तुम्हाला माहिती, ठीक आहे. आसरामजी थोडं डिटेलमध्ये सांगा आता.
काय आपल्याकडे दादांच्या
किसानच्या दिले कामाला.
हा,
साहेब पाठीमागे.
आपल्याला असं.